नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. पूर्व भागातील वाहतुकीच्या सुरळीत संचलनासाठी महत्त्वाच्या ठरणाऱ्या स्टेशन परिसर विकास सुधारणा योजनेअंतर्गत बांधण्यात येत असलेल्या उड्डाणपुलाचं काम पंधरा ऑगस्टपर्यंत पूर्ण करण्याचा निर्धार करण्यात आला आहे. या कामाच्या प्रगतीची पाहणी शनिवारी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केली. स्मार्ट सिटीचा हा प्रकल्प असून एकूण दोन पूर्णांक एकवीस किमी अंतराच्या या उड्डाणपुलाचा कन्हैयानगर ते सिद्धार्थनगर हा टप्पा पूर्ण झाला आहे. त्या पुढील काम तसेच कोपरी येथे रेल्वे मार्गावरील काम शिल्लक असून त्याचं काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आलंय. भुयारी मार्ग ते सेवा रस्ता हा भाग अंतिम टप्प्यात आहे. आयुक्त राव यांनी कन्हैयानगर येथे या संपूर्ण प्रकल्पाचं आरेखन समजून घेतलंय. त्यातील रेल्वेमार्फत केल्या जाणाऱ्या कामाची माहिती घेतली. त्यानंतर उड्डाणपुलाच्या तयार झालेल्या भागाची पाहणी केली. तसेच स्टेशन परिसरातील बांधकामांच्या स्थितीचाही उड्डाणपुलावरून आढावा घेतलाय. या पाहणी दौऱ्यात स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, मुख्य तांत्रिक अधिकारी प्रवीण पापळकर, उपनगर अभियंता शुभांगी केसवानी, कार्यकारी अभियंता धनंजय मोदे, सुधीर गायकवाड आदी अधिकारी उपस्थित होते. त्यानंतर आयुक्त राव यांनी कोपरी विसर्जन घाट, उद्यान आणि एम्पी थिएटर यांनाही भेट दिली आहे. तसेच नवीन ठाणे रेल्वे स्थानक सभोवतालचा परिसर येथील बांधकामांच्या स्थितींचीही आयुक्तांनी पाहणी केली आहे. या कामातील अडचणी, रेल्वेकडून अपेक्षित कामे, प्रकल्प बाधित कुटुंबांचे स्थलांतर या संदर्भात लवकरच बैठक आयोजित केली जाणार असल्याचंही आयुक्त राव यांनी स्पष्ट केलंय. हरवलेले रामायण पुन्हा कलावंतांच्या चिमटीतून उमटलंय. कला अधिक रामायण आणि आपली भारतीय संस्कृती याचं दर्शन यातून घडेल असं प्रतिपादन ठाण्याचे भूषण आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चित्रकार विजयराज बोधनकर यांनी केलंय. श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाच्या वतीने गुढीपाडव्यानिमित्त आयोजित केलेल्या नववर्ष स्वागत यात्रेमध्ये रंग भरण्यास प्रारंभ झालाय. नौपाडा विष्णुनगर येथील महापालिका शाळा क्रमांक एकोणीस येथे वेदकट्टी यांच्या रंगवल्ली परिवारानं साकारलेल्या रंग रामायण या रांगोळी प्रदर्शनाचं उद्घाटन शनिवारी चित्रकार बोधनकर यांच्या हस्ते पार पडलंय. यावेळी न्यासाचे अध्यक्ष उत्तम जोशी, कार्याध्यक्ष संजीव ब्रह्मे, सचिव डॉक्टर अश्विनी बापट, विश्वस्त अरविंद जोशी, विद्याधर वालावलकर, वंदना विद्वांस, निमंत्रक तनय दांडेकर, सहनिमंत्रक निखिल सुळे, भरत अनखिंडी, शंतनू खेडकर, कुमार जयवंत आदी मान्यवर उपस्थित होते. गुढीपाडव्यानिमित्त होणाऱ्या रांगोळी प्रदर्शनाचं हे नववं वर्ष आहे. आपल्या व्यस्त दिनचर्येतून रांगोळी साकारणाऱ्या कलावंतांचं कौतुक करून चित्रकार बोधनकर यांनी हरवलेलं रामायण पुन्हा कलावंतांच्या चिमटीतून उमटल्याचं सांगितलंय.
कला अधिक रामायण आणि आपली भारतीय संस्कृती याचं दर्शन यातून घडेल. फक्त महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतात हे जुने वैभव कलेतून पुढे आणण्याचा हा स्तुत्य उपक्रम आहे. आज कलाकार उदंड झालेत, पण रसिक घटले तेव्हा प्रत्येक पालकांनी आपल्या पाल्यांना मोबाईलपासून परावृत्त करणं गरजेचं असल्याचं आवाहनही बोधनकर यांनी केलंय.
खरं तर ही रंगांची नवमी असं म्हणायला हरकत नाही. रंगवल्ली, ब्रह्मेसर आणि आणि मंडळ, ठाणेकर मंडळ हे नववं वर्ष आहे आणि सगळे कलावंत जे आहेत ते व्यवसाय व्यवसायाचा व्याप सांभाळून हे सगळे करतायत, त्याचा मला कमाल वाटते. खरं तर पहिले पोटोबा की पहिले विठोबा असं आहे, तर हे दोन्ही सांभाळून हे करतायत आणि लोकांना, समाजाला, रसिकांना तो आनंद देत आहेत. आणि विशेष म्हणजे हरवलेलं जे काही रामायण होतं ते पुन्हा कलावंताच्या चिमटीतून, मनातून बाहेर येत आहे. सुंदर आहे, म्हणजे त्यातलं एक एक दृश्य आणि त्याच्या खाली जे श्लोक लिहिले आहेत नव्या पिढीसाठी. आता नवी पिढी फार वेगळी झाली आहे आणि पुन्हा भारतीय तत्वज्ञान, अनेक गोष्टी आहेत, जुन्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यांनी आता युटर्न घ्यायला सुरुवात झाली आहे. आणि युटर्न म्हणजे मला असं वाटतं की रंगवल्लीचा प्रयोग आहे आणि यातून फक्त महाराष्ट्रात नव्हे तर भारतात हे मोठ्या प्रमाणावर प्रयत्न चालू आहे की आता आपलं जुनं जे वैभव आहे ते प्रत्येक कलेच्या माध्यमातून मुलांपुढे किंवा आपल्या पुढे आणलं पाहिजे. आपणही विसर विसरलो, आपणही त्यात येतो. त्यामुळे हा अत्यंत स्तुत्य कार्यक्रम आहे. फक्त आता याला रसिक जे आहे आपल्या आईवडिलांनी आपल्या मुलांना बाहेर आणलं पाहिजे. आता त्या मोबाईल पासून, टीव्ही पासून, टीव्ही तर आता बाद झाला, तर हे फार रसिक घडवणं. कालच्या दोन तीन दिवस झाले मी शास्त्रीय संगीताला जातोय कार्यक्रमांना, तर तिथे हाच सूर आहे की रसिक हरवला आहे आणि कलाकार भरपूर होत चालले पण रसिकांची संख्या कमी आहे. त्यानिमित्ताने सगळ्यांना आव्हान सगळ्यांनी करणं आणि त्यानिमित्ताने कला अधिक रामायण अधिक आपली भारतीय संस्कृती अशाचं दर्शन होईल. या निमित्ताने आपण मला संधी दिली. मी, मी चाहता आहे काहीतरी मी असे पोर्ट्रेट्स वगैरे केलेले आहेत. कंबर काय दुखते, झोप येते, नकोसं वाटतं, पण याच्यात ते सगळं पूर्ण करणं, आता जे काही रंगांचे उधळण बघितले ते अगदी मनापासून केलेली आहे. आणि मला असं वाटतं की हा रांगोळी कम योगा आहे, एकाग्रता आहे आणि यातनच अनेक गोष्टी मला असं वाटतं की साध्य होते. मी कोपिनेश्वर न्यास आणि रंगवल्लीचे अभिनंदन करतो आणि दहाव्या पुढच्या प्रदर्शनासाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सन दोन हजार चौदा, सन दोन हजार सोळा, सन दोन हजार एकोणीस व सन दोन हजार बावीस या साली काय घडले हे प्रश्न जितेंद्र आव्हाड यांनी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना विचारायची हिंमत दाखवावी. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून अजितदादा, प्रफुल्लभाई भुजबळ साहेब, तटकरे साहेब अधिक अनेक नेत्यांनी महाराष्ट्रात राष्ट्रवादी वाढवली. राष्ट्रवादीमधला सूर्याजी पिसाळ किंवा खंडू खोपडे जितेंद्र आव्हाड असा हल्लाबोल राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी पत्रकार परिषदेत बोलताना केला आहे. राष्ट्रवादीचे नेते माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी पुन्हा एकदा नवी मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी जी सभा आयोजित केली होती आणि कळवा येथे सांस्कृतिक कार्यक्रम होता शिमग्याचा, पालखी नाचवण्याचा, त्या सांस्कृतिक व्यासपीठावरून बोलताना पुन्हा एकदा अकलेचे तारे तोडले आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यावर त्यांनी काही आरोप केले. याचा मी निषेध करतोच, पण माझा एक त्यांना थेट प्रश्न आहे, हे सगळे आरोप आमच्यावर करण्यापेक्षा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना जर त्यांनी जाऊन विचारले की दोन हजार चौदा साली विधानसभेचा संपूर्ण निकाल यायच्या आधी बिनशर्त पाठिंबा भाजपला कोणी द्यायला लावला, दोन हजार सोळा साली भाजपच्या केंद्रीय शीर्ष नेत्यांबरोबर ज्या काही बैठका झाल्या या आपल्या मान्यतेने झाल्या की नाही, तर दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा तो प्रयत्न झाला, पहाटेचा शपथविधी कोणाच्या आशीर्वादाने झाला, राष्ट्रपती राजवट कोणामुळे उठवली गेली आणि दोन हजार बावीसला पुन्हा एकदा सत्तांतर होत असताना त्यावेळेस कुठल्या प्रकारच्या चर्चा झाला, हे सगळे प्रश्न जर जितेंद्र आव्हाड यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना विचारले तर ते अधिक संयुक्तिक ठरेल. आणि माझा त्यांना हाही सल्ला आहे की आताच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते एकनाथ खडसे लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहे, अशा प्रकारची घोषणा खुद्द एकनाथ खडसेंनीच केले. त्यांना आव्हाड यांनी जाऊन विचारावे की साहेबांनी आपल्याला काय कमी केलं होतं. दोन हजार वीस मध्ये आपला पक्षप्रवेश झाला आणि राज्यपाल नियुक्त आमदार म्हणून आपले नाव पक्षाकडून गेले. राज्यपाल नियुक्त आमदारकी आपल्याला मिळाली नाही तरी दोन हजार बावीसला लगेच जूनमध्ये ज्या विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये माननीय एकनाथराव खडसे यांना पक्षातर्फे विधान परिषदेचा आमदार बनवण्यात आले. त्या एकनाथराव खडसे यांना प्रश्न विचारले तर अधिक बरं होईल असा हल्लाबोल आनंद परांजपे यांनी जितेंद्र आव्हाडांवर केला आहे. संघर्ष आणि श्री सह्याद्री गणेशोत्सव मंडळानं आयोजित करण्यात आलेल्या शिमगोत्सव आणि पालखी नृत्य स्पर्धेत मुचुरी गावातील निनावी देवी पालखी नृत्य पथकाने अव्वल स्थान पटकावलंय, तर गंगोबा नृत्य पथकाने दुसरे आणि कालकाई पथकाने तिसरं पारितोषिक पटकावलंय. कळवा येथील भूमिपुत्र मैदान खारलँड कळवा येथे हा कोकणचा शिमगोत्सव पारंपरिक प्रकारे साजरा करण्यात आला होता.
या प्रसंगी रत्नागिरीतील उक्षी या गावाचे जागृत ग्रामदेवता देवी वाघजाई मातेची पालखी देवीचा कौल घेऊन आणण्यात आली होती. या अनुषंगानं आयोजित केलेल्या पालखी नृत्य स्पर्धेत श्रीदेवी वाघजाई पालखी नृत्य पथक उक्षी, ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडी, आई निनानी देवी पालखी नृत्य पथक मुचरी, पद्मावती मार्ग ताम्हाणे, गुहागर जय त्रिमुख मठ लांजा, श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करंबेळे संगमेश्वर, साडवली श्रीदेवी वाघजाई साडवली संगमेश्वर येंगाव चिपळूण तर कुशीवडे काळकाई चिपळूण नागेश्वर रत्नागिरी या पथकांनी भाग घेतला होता. या कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारांचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी भेट देऊन पालखी नृत्यात सहभाग नोंदवला. या स्पर्धेतील प्रथम विजेत्या आई निनानी देवी पालखी नृत्य पथक मुचरी या पथकास दोन लाख एक हजार रुपये व आकर्षक चषक, तर द्वितीय विजेत्या गंगोबा नृत्य पथक करंबळे या पथकास एक लाख एक्कावन्न हजार रुपये व आकर्षक चषक, तर तृतीय विजेत्या कालकाई पालखी नृत्य पथकास एक लाख एक हजार रुपये व आकर्षक चषक देऊन गौरवण्यात आलाय. तर सर्व सहभागी संघांना प्रत्येकी पंचवीस हजारांचे उत्तेजनार्थ पारितोषिक व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलंय.
आणि ज्याच्या खांद्यावर पालखी येते मला वाटतं आई वाघजाई त्याला आशीर्वाद दिल्याशिवाय आव्हाड साहेबांसाठी जरा जोरदार. शरदचंद्रजी पवार साहेबांनी खांद्यावर विश्वास ठेवली.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत.
लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
सोमवार आठ एप्रिल रोजी फाल्गुन कृष्ण अमावस्येच्या दिवशी खग्रास सूर्यग्रहण होणार आहे. हे खग्रास सूर्यग्रहण भारतातून दिसणार नाही, त्यामुळे ग्रहणाविषयक कोणतेही धार्मिक नियम भारतात पाळण्याची जरुरी नाही. हे खग्रास सूर्यग्रहण अमेरिकेतील विविध राज्यातून दिसणार आहे असं खगोल अभ्यासक दाकरू सोमन यांनी स्पष्ट केलं आहे. तर मंगळवार नऊ एप्रिल रोजी चैत्र शुक्ल प्रतिपदा आहे, गुढीपाडवा आहे. त्या दिवशी शालिवाहन शके एकोणीसशे सेहेचाळीसचा प्रारंभ होतोय. खग्रास सूर्यग्रहणाचा आणि गुढीपाडव्याचा काहीही संबंध नसल्याचंही खगोल अभ्यासक दाकरू सोमन यांनी स्पष्ट केलंय.
नमस्कार. सोमवार आठ एप्रिल रोजी फाल्गुन कृष्ण अमावस्येच्या दिवशी खग्रास सूर्यग्रहण होणार आहे आणि हे खग्रास सूर्यग्रहण भारतातून दिसणार नाहीये. त्यामुळे ग्रहणविषयक धार्मिक नियम जे पाळायचे असतात ते भारतात पाळण्याची जरुरी नाहीये. हे खग्रास सूर्यग्रहण अमेरिकेच्या विविध राज्यातून दिसणार आहे आणि तेथून ते लोक तिथून पाहणार आहेत. अर्थात आपल्याला माहिती आहे, मंगळवारी नऊ एप्रिल रोजी गुढीपाडवा आहे, चैत्र शुक्ल प्रतिपदा, साडेतीन मुहूर्तातील दिवस. शालिवाहन शके एकोणीसशे सेहेचाळीसचा प्रारंभ मंगळवारी नऊ एप्रिल रोजी होणार आहे. खग्रास सूर्यग्रहणाचा आणि गुढीपाडव्याचा काहीही संबंध नाहीये. त्यामुळे गुढीपाडवा दरवर्षीप्रमाणेच आपण उत्साहानं साजरा करायचा आहे, गुढी उभारायची आहे, पूजन करायचं आहे, पंचांग वाचन करायचं आहे. आणि खग्रास सूर्यग्रहण भारतातून दिसणार नसल्यामुळं ग्रहणविषयक कोणतेही धार्मिक नियम सोमवारी पाळायची जरुरी नाहीये.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.